कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच.
बस. पावट भाताला पहिल्यांदा तेल गरम करून घ्यायचं चांगलं, वरण असं दिसलं पाहिजे. पहिल्यांदा तेल टाकायचं, तेल गरम करून घ्यायचं आणि त्याला आपल्याला खडा मसाला लागेल. खडा मसाला कुठं आहे रे? हे कुठं आहे? घमेलं कुठे घमेलं? बघा जिरं, हा मोहरी, हे काय तुम्हाला ह्याच्यासाठी विचारलं जातो मसाल्याची नावं, ती तुम्ही सांगा कमेंटमध्ये. ज्या वेळेला तुम्ही ट्रेडमनची कुकची भरती देता त्यावेळेला तुम्हाला मसाला दाखवले जातात आणि मसाला दाखवल्यानंतर मसाल्याचं नावं विचारली जातात. त्याला काय म्हणतात सांगा. बघा ह्याला काय म्हणतात, त्याचं प्रमाण जरा जास्त ठेवा. हे असू दे जरा, ह्याचा जरा वापर जास्त करायचा लवंगांचा. बघा तेल चांगलं गरम झालंय, त्या तेलात आपल्याला तमालपत्री कुठे आहे? बघा आम्ही अशी धना पावडर हे करून ठेवल्या. ही पण धना पावडर भाजलेली नाही, ती पण तशीच टाकायची, म्हणजे एकदम वास मस्त होती. तेल तापलंय का? नाही तापले.
पप्पा मी होतो का? पप्पा
तिळकुट आण रे.
बघा असा तडतड तडतड आवाज यायला लागलाय बघा तेलाचा. चांगलं तेल तापून द्यायचं. तेल तापून दिलं म्हणजे खडा मसाल्याची फोडणी चांगल्या पद्धतीने बसते. अजून तेल तापलं नाही, वाजते पण तापलं नाही. तर आपण तेल तापतोय तोपर्यंत आपण बघूया काय काय टाकणार आपण. बघा टॅमॅटो उभा चिरलाय म्हणजे टॅमॅटो हे होणार नाही. परत आपल्याला पावटा आहे, साधारणपणे 3 किलो पावटा आहे. शेंगदाणा आहेत, बटाटो आहेत, फ्लावर आहे, कांदा आहे आणि आलू लसूण पेस्ट आहे. बघा या ह्याच्यात आहे. आपण जरा खोबरं पण घालायचं. बघा चांगलं तेल तापलेलं आहे. एक कांदा घ्या लगेच. हा तेल तापलेलं आहे, चांगला धूर येतोय. मसाला जळू नये म्हणून मेंटेन व्हावं म्हणून लगेच कांदा टाकायचा. कांदा हे होण्यासाठी, कांदा ढिला होण्यासाठी आपण टाकणार आहे मीठ. मीठ तुमच्या प्रमाणात टाका. आमची मुलं जास्त आहेत त्यामुळे जास्त मीठ टाकतोय. त्याच्यानंतर थोडीशी टेस्ट यासाठी आपण काळे मीठ सुद्धा थोडंसं टाकणार आहे. बघा कांदा जेवढा भाजेल चांगला तेवढं आपल्या भाताला टेस्ट येणार आहे. भात असा एक नंबर लागतोय त्यामुळे. त्याच्यानंतर पावटं टाकायचं आपल्याला. ते पावटं सुद्धा आपण तेलातच भाजून घ्यायचं आहे. ते पावटं भाजून घेतल्यानंतर ह्या पावट्याचा जो उग्र वास असतो ते जातो, त्याच्यामुळे पावटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याच्या शेजारीच बघा आम्ही पावट्याचं कालवण केलंय, कसा कट आलाय बघा भाताचा.
तो देशी पावटा आपल्याला पंकजनं पावटा आणून दिलं ते पोरासनी पावट भात बनवायचा आहे म्हणून. तो पावट भात खाल्ला की 5 किलोमीटरचं रनिंग, 5 किलोमीटरचं रनिंग सुधारतं. तसं काय होत नाही बरं का, नंतर तुम्ही म्हणाल पावट भात तर काय. चला आलं लसूणचं पेस्ट घ्या. तिले आमचं सगळं टाकत असतो. हा, हे सुद्धा ह्याच्यात भाजून घ्या, टाका सगळं. बघा आमच्या पिल्याला आवडायला टाकायची शेंगदाणा, फ्लावर, कांदा आणि टॅमॅटो. मला वाटत नाही ह्याच्यात भात बसेल.
बघूला दुसरं घाल.
बघूला आम्हाला दुसरं घ्यायला लागतं वाटतं.
तू होते मोठं.
बघा अशा पद्धतीने सगळं भाजून घ्यायचं चांगल्या भाज्या. पाणी टाकलं का ते?
आहे की.
टाकते.
टाक की. दुया टाक.
टाकायची राहिलेली हे मिरचीनं आपल्याला तिखट बिकट किती पाहिजे तेवढं कळतं. जास्त तिखट टाकायची गरज नसती. तिखट टाकलं की तुमचा भात लालगा होणार. त्यामुळे किती टाकले वाट्या?
दोन.
धर की रे कोणीतरी.
ते खडकायला ते कुठं.
मी जेवण बनवताना पोरासनी मदतीला घेतो. जेवण दाजी बनवतात, पण असं विशेष आयटम असला की मी बनवतो. पण विशेष असं काय बनवायचं असलं की मी बनवतो. जरा मज्जा येते बनवायला. सगळ्या पोरासनी टाकतो सगळं टाक. सगळी पोरं बिरं मदतीला घेऊन दीपकला कांदा कापायला लावून असं सगळं चाललेलं असतं आमचं. दीपकला चिडवत चिडवत.
आणि पोरं मला पण चढावत्यात. मी जरी चटणी पाणी कसलं पण कालवण केलं तरी म्हणणार एक नंबर राहिलं नाही. परव्या तर मला लय चढवलं, एक नंबर राहिलंच नाही.
सरांची रेसिपी एकच नंबर.
रेसिपी एकच नंबर.
आज आहे पावटे भात कच्चून खाय.
सांगा रे मला.
हा, सरांनी पावटं भात घातलाय, संध्याकाळी पळाय बिळाय लागायचं नाही ना.
आमऱ्या आपण तो कांदा कापलाय, भात खाणार रेटून पळणार पण जोरात.
बघूया की लगेच.
डेमो आहे. घे की चपाती आहे. जाऊ दे.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज होते नाम घेता तुकाचे. जीवन करी जीव अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर करो हे आमचे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.